मेवाड पठार म्हणजे काय? तर अरवलीच्या पूर्वेकडे, यालाच राजस्थानची राजस्थान पूर्वेकडील उच्चभूमी, राजस्थानची पूर्वेकडील उच्च भूमी असंही म्हणतात. अरवलीच्या पूर्वेकडचा पायथ्याचा प्रदेश, त्यालाच मेवाड पठार असंही म्हटलं जातं. हा एक भाग इथं लक्षात घ्यायचा आहे. जिथं मग अशी उल्लेख केला होता, जी बनास नदी आहे ती बनास नदी याच भागातून वाहते. मग आता या पठाराचं किंवा या भागाचं महत्वाचं काय आहे, ज्याला आम्ही मेवाडचं पठार म्हणतो, याची सरासरी उंची तीनशे मीटर दिलेली आहे. सरासरी उंची ही किती मीटर आहे? तीनशे मीटर ही सरासरी उंची आहे, हे इथे लक्षात घ्यायचं आहे. आणि चंबळ नदीच्या काही उपनद्या, बनास जशी आहे चंबळची उपनदी आहे तशीच आणखीन बनासच्या पण काही उपनद्या या भागातून वाहतो, हा सुद्धा लक्षात घ्यायचा आहे. याला एक वर्णन आहे या भागाचं. अरवली हे एक मोठी काय आहे तुमची, अरवली एक मोठी ज्याला आपण म्हणतो भूरूप आहे, बरोबर, प्राकृतिक रचना आहे. आणि या साईडनं आलं की तुमचं माळवा पठार किंवा पठारी प्रदेश, फार डिटेली म्हणजे मोठा पठारी प्रदेश चालू होते. मग अरवली आणि माळवा पठार याच्यामधला हा संक्रमण भाग आहे, संक्रमण प्रदेश. आता संक्रमण म्हणजे काय, ज्याला ट्रान्झिशन आम्ही म्हणतो. याला संक्रमण प्रदेश का म्हणतात? तुम्ही राजस्थानचं वाळवंट, राजस्थानचं मैदान जे सेमी अरिड किंवा कंप्लीट अरिड असा शुष्क कोरडा प्रदेश आहे, त्याच्या पलीकडे इथं अरवली घेतला तर अरवली आणि तिकडे गेलं तर पाऊस एकदमच कमी आणि सगळा शुष्क कोरडा प्रदेश चालू होतं, एक्स्ट्रीम क्लायमेट, विषम हवामान चालू होतं. तुम्ही जर पठाराकडे आला तर क्लायमेट बदलतं, पण इन बिटवीन that दोन एक्स्ट्रीम आणि हा मध्यम असणाऱ्या हवामानाच्या मधला, तिथल्या भूरचनेच्या मधला मधला पट्टा म्हणून त्याला ट्रान्झिशन रिजन किंवा संक्रमण प्रदेश असं त्याला संबोधलं जातं. हा सुद्धा भाग इथं काय करायचा आहे तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. सो मेवाड आणि यालाच प्रसिद्ध इथं एक भाग आहे की इथं चंबळच्या नदीचा जो काही प्र भाग येतो किंवा खोऱ्याचा भाग येतो, चंबळ नदी खोऱ्याला चंबळ नदी खोऱ्यामध्ये या भागात चंबळ नदी खोऱ्यामध्ये अनेक कडे कपारी आढळतात. कडे कपारी, त्याला इकडे बिहळ असं म्हणतात, एवढं लक्षात घ्या. मग अरवली, अरवलीच्या पूर्वेकडचा भाग, that is त्याला म्हणतात राजस्थानचा, त्याला मध्य उच्चभूमी पूर्वेकडची किंवा मेवाडचं पठार. अरवलीच्या पश्चिमेकडे गेले तुम्ही तर there is the Rajasthan Bagar, Shekhawati. आणखीन पश्चिमेकडे गेले मरुस्थळ, राजस्थानचं वाळवंट, कंप्लीट अरिड असा हा प्रदेश आहे. हे पण इथं लक्षात घेऊया. Is it clear?